की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. लोहा विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना व महायुतीचे अधिकृत उमेदवार, लिंबोटी धरणाचे शिल्पकार, तुमचे आमचे लोकनेते, माजी लोकप्रिय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, मंचावर उपस्थित सर्व पक्षाचे मान्यवर नेते, समोर बसलेल्या सर्व लाडक्या बहिणी, मतदार बंधू भगिनींनो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला साहेबाला ऐकायचं आहे. मित्रांनो, ही निवडणूक चुरशीची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक लोकनेता आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर आपल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्याची लोहा येथे मिटिंग झाली. साहेब लोकसभेचे उमेदवार होते, साहेब लोकसभेला उभा राहणार होते. भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते साहेबाला लोकसभेला उभा राहा असं विनंती करत असताना कंधार आणि लोहा तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी साहेबाला विनंती केली की साहेब, कंधार आणि लोहा हा तालुका आपल्या नेतृत्वामध्ये विकासाची वाटचाल करीत आहे, नवे विकास होत आहे. मागील काळामध्ये जे आमदार होते त्या आमदाराच्या हातून पाच वर्षात कुठलाच विकास कामे झालेले नाही, म्हणून काही करा साहेब, आपण लोकसभा न घेता कार्यकर्ते आग्रहाखातर साहेबांना आपण विधानसभेला उभा राहावं अशी विनंती केली आणि साहेबांनी आपली विनंती मान्य केली. आता आपल्यावर जबाबदारी पडलेली आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यावर, सर्व लाडक्या बहिणीवर आणि मतदारावर जबाबदारी पडलेली आहे. हा लोकनेता आहे, जनतेमध्ये राहणारा नेता आहे. साहेब लहानापासून ते मोठ्यापर्यंत स्वतः काम करणारा नेता आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला हा लोकनेता, मला खात्री आहे, पानशेवडीमधला हा एवढा जनसमुदाय बघितल्यानंतर मतपेटीमधून फक्त आणि फक्त घड्याळच निघणार आहे, अशी साहेबाला आपण शाश्वती द्यायला काही अडचण आहे का? सर्वांनी आवाज द्या ना. येणाऱ्या वीस तारखेला आपल्या मतपेटीतून फक्त घड्याळ हीच निशाणीवर मतदान होईल आणि घड्याळ हीच निशाणी च मतदान बाहेर पडेल याची शंभर टक्के गॅरंटी आपण या ठिकाणी साहेबाला दिली तर काय वावगं ठरणार नाही. आपण नक्कीच वीस तारखेला मतदान करणार आहात. माझी लाडक्या बहिणीला आणि बंधूंना विनंती आहे की आपण हातवारी करून साहेबाला आशीर्वाद द्यावे, सर्वांनी साहेबाला आशीर्वाद द्यावे. वीस तारखेला आपण घड्याळ या चिन्हावर मतदान करणार आहात. साहेबांचा विकास, साहेबाला पानशेवडी गाव नवीन नाही, आपण साहेबांच्या कामाविषयी सर्वांना ऐकलेलं आहे, म्हणून त्या विषयावर मी बोलणार नाही. आपल्याला साहेबांचं ऐकायचं असल्यामुळं मी पुन्हा एक बार विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला साहेबाची निशाणी आहे घड्याळ. निशाणी काय? घड्याळ. घड्याळावर मतदान करावं आणि मतदान रूपी साहेबांना आशीर्वाद द्यावे ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.